चालेल. आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने माझ्या सर्व महिला भगिनी कोळवाडी गावामध्ये आम्ही इथे वडाची पूजा करण्यासाठी जमलेलो आहोत. आणि पुराणातल्या कथेनुसार सत्यवान आणि सावित्रीच्या सर्वांना ज्ञात आहे ती कथा सत्यवान आणि सावित्रीची. सत्यवानाचे प्राण परत आणण्यासाठी सावित्रीने जो व्रत केलं त्याची परंपरा पाळत आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वटपौर्णिमेचा सण सर्व सुवासिनी अगदी आनंदात साजरा करतात. तसेच आज आम्ही देखील या वडाची पूजा करण्यासाठी आलेलो आहोत. पुराणानुसारच्या कथेपेक्षा आजची आपण वैज्ञानिक दृष्टीने जर विचार केला तर वडाचे झाडे सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारं झाड असल्या कारणाने आणि या वातावरणात ऑक्सिजनची कमतरता भासते सर्वसाधारणपणे, त्यामुळे इथं येऊन आपल्या आरोग्याची परिपूर्णता करणं हे खूप गरजेचं आहे. आणि झाडे लावा झाडे जगवा ही तर आपली समजा शासनाने घालून दिलेला जरी असला तरी आज झाडे लावणे आणि झाडे जगवणे ही काळाची गरज झालेली आहे. आणि त्यानिमित्ताने मी सर्व महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना सांगू इच्छिते की सर्वांनी झाडे लावा आणि झाडे जगवा. एक तरी झाड आपण बाळाचं पालन पोषण ज्याप्रमाणे घरामध्ये करतो ना, एक तरी झाड आपल्या घरासमोर असावं, बांधावर असावं आणि गावामध्ये पण असं सुशोभित एखादं वडाचं झाड नक्कीच ठेवा. सर्वांना नम्रतेची विनंती.
या वटपौर्णिमेच्या निमित्तानं तुमच्या कोळवाडी गावातील महिला भगिनींनी एक अनोखा संकल्प केला आहे, त्याबद्दल काय सांगा?
हो. आम्ही वटपौर्णिमेच्या निमित्ताने आणि आमची महिला ग्राम संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा जी पार पडली त्यामध्ये आम्ही सर्व महिला भगिनींनी मिळून एक जी पारंपरिक जी प्रथा चालत आलेली, म्हणजे आमच्या सासू आजे सासू यांनी जी घालून दिलेली परंपरा आहे त्या परंपरेला आम्ही कुठेतरी बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्या गावातून महिला भगिनींचा सर्व पाठिंबा घेऊन ती प्रथा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावामध्ये होणारे सत्यनारायण महापूजा किंवा लग्न समारंभ यामध्ये साड्यांचे आहेर घेतले जातात, पीस घेतले जातात किंवा कपडे घेतले जातात, जेणे की त्या महिला भगिनी त्या साड्या वापरत देखील नाही. त्या साड्या ह्याच्याकडून त्याच्याकडं, त्याच्याकडून ह्याच्याकडं हा त्यांचा प्रवास ठरलेला असतो. आणि कधीतरी आपल्याकडे एखादी पाटी घेऊन एखादी देवीचं मागणं मागणारी बाई येते, तिला ती साडी आपण देऊन टाकतो किंवा मराईचे देवारेवाले जे बाबा येतात त्यांच्याकडे त्या साडीचा प्रवास संपतो. तर माझ्या मते आमच्या महिला भगिनींना जेव्हा मी हे पटवून दिलं की हा प्रवास साडीचा थांबवायचा असेल तर साडी घेणंही बंद करा आणि देणंही बंद करा. जर आपल्याला तुम्हाला एखादी प्रेमाची भेट द्यायची, आपली मैत्रीण असेल, मित्र असेल, कोणालाही समजा त्यांच्या कार्याच्या प्रसंगी जर भेट द्यायची असेल तर त्यासाठी तुम्ही आर्थिक पद्धतीची मदत करा. तुमच्या ऐपतीप्रमाणे जशी शक्य होईल तशी तुम्ही त्यांना मदत करा. कंपल्सरी नाही आहे तुम्हाला की तुम्ही एवढीच करा तेवढीच करा, परंतु हे कापड दुकानवाल्यांचं किंवा इतर कोणाचा फायदा होत असेल त्याच्यापेक्षा आपल्या एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा किंवा आपल्या मित्र मैत्रिणींपैकी कोणी असेल तर त्यांना आर्थिक स्वरूपाची मदत होईल, यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे की गावातून इथून पुढे कोणीही साडीचा वगैरे असा आहेर नेणार नाही आणि देणार पण नाही, रिटर्न गिफ्ट म्हणून कोणी देणार पण नाही. आणि अजून दुसरा पण संकल्प केलेला आहे. आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे, बाळाचं जर आगमन घरामध्ये झालं तर त्याचं बारशाचा पाचवीचा कार्यक्रम होतो आणि त्या बारशाच्या पाचवीच्या कार्यक्रमाला आम्ही सर्व महिला जातो. आमंत्रण असतं आम्हाला त्या पद्धतीचं आणि जाताना आम्ही 1 किलो खारीक, 1 किलो खोबरं, गूळ, साखर वगैरे तेल असं घेऊन जातो पदार्थ. तर कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते की ज्या व्यक्तीकडे आम्ही जातो त्यांच्याकडं त्यांची परिस्थिती नाजूक असल्या कारणाने त्या घरभर त्यांचा ढीग पडलेला असतोय मालाचा किंवा सामान जे वाढण वाढून नेतो ते सामान भरपूर पडलेलं असतं घरात, परंतु बाळाला जर काही आजार आला किंवा बाळाच्या आईला काही आजार आला तर त्यांना अक्षरशः डॉक्टरकडे नेण्यासाठी पैसे नसतात. त्यामुळे आम्ही तो एक संकल्प केलाय की महिला जे वाढण घेऊन जातात ते वाढण बंद करायचं. ज्या समजा घरातील त्यांच्या नंदा, जावा, सासवा वगैरे ज्या कोणी आहेत, मानाचे, आपण मानाचे म्हणू किंवा आप्तस्वकीय जे म्हणू, कुटुंबातील लोकांनी घेऊन जाणं क्रमप्राप्त आहे, त्यांनी नेलंच पाहिजे, कारण त्यांची सुनेचं आरोग्यासाठी त्यांना तिला चांगल्या पद्धतीने खाऊ पिऊ घालणं त्यांचं कर्तव्य आहे, त्याच्यामुळे त्यांनी नेलंच पाहिजे.
कुटुंबातले लोक.
परंतु जे शेजार पाजारचे किंवा मित्र परिवारातले मैत्रिणी या ज्या जातात त्या पण वाढण घेऊन जातात, तर त्या त्या वस्तूंचा अक्षरशः खच पडलेला असतो आणि त्यांच्याकडं पैसे नसतात. तर त्यामुळे आम्ही संकल्प केलाय की त्या वाढण्याऐवजी आपल्याला होईल तेवढी मदत पाकिटात घालून बाळाच्या आईला किंवा बाळाला ती मदत करायची आहे, पैशाच्या स्वरूपात, आर्थिक स्वरूपामध्ये त्यांना मदत करायची आहे, जेणेकरून त्यांना काही डॉक्टरी खर्च असेल किंवा इतर काही स्वरूपात खर्च असेल तर ते योग्य ठिकाणी तो पैसा जाऊ शकतो किंवा ते वापर करू शकतात.
काल महिला ग्रामसंघाची मिटिंग झाली आमच्याकडं. ज्या महिला सगळ्या जमल्या त्या निमित्ताने त्या अनुषंगाने एक विषय मांडला की पाचीला जो होणारा खर्च जो असतो किंवा आपण ज्या काही गोष्टी त्यांना नेतो तर 200-250 रुपयाचं जे खोबरं घेतो आणि ते परत दुकानदारांना 100 रुपये किलोनी विकलं जातं परत, तर त्याचा ना घरच्यांना उपयोग ना देणाऱ्यांना उपयोग. तो विषय आमच्या जो ग्रामसंघात झाला काल तो अतिशय छान वाटला, सगळ्यांनाच पटला त्या गोष्टी. आणि द्यायचं म्हणून कोणी 100 रुपयाची देतं, कोणी 500 रुपयाची साडी देतं, त्याचा वापर होत नाही. ह्या गोष्टींचा सगळ्या महिलांनी विचार केल्यानंतर सगळ्यांना काही ना पटलं काही ना नाही पटलं, पण पटेल, चांगली गोष्ट आहे, सगळ्यांनाच पटेल ती. आणि सगळ्या महिलांनी मिळून असं ठरवलं की आपण पण ह्या बाबा ह्या प्रथेला थोडीशा फाटा देऊन तर ती भेटवस्तू देण्यापेक्षा पाकिटामध्ये एखादी रक्कम देऊ जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा वापर होईल. तर त्यासाठी महिला आमच्या सगळ्या आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्य अर्चनाताई सहाने यांनी काल तो विषय मांडल्यानंतर सगळ्या महिलांनी त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि अशा प्रकारे एक एक नवीन गोष्ट होतीये आपल्यासाठी, आपल्या वाडीसाठी, महिलांसाठी ही छान आहे, सगळ्यांना पटली.
पण ही इतकी छान संकल्पना आता फक्त वाडीपुरतीच मर्यादित ठेवणार आहात की बाहेरच्या गावांमध्ये, आता कोळवाडीच्या शेजारी संतवाडी आहे, आळेगाव आहे किंवा आजूबाजूला मोठी मोठी गाव आहे, तिथपर्यंत ही संकल्पना पोहोचवण्यासाठी काही प्रयत्न राहणार?
नाही, बाहेर नाही करणार ना. याच्यासाठी पहिला प्रयत्न आमचा जो प्रत्येकीचा बचत गट आहे, ते आम्ही प्रत्येकीच्या बचत गटाचे जे मिटिंग होतात आमच्या दर महिन्याला त्यांना सांगणार की बाबा जेव्हा जर तुमचं फार जवळचं आहे तर तुम्ही नेणं किंवा तुमचं ते काम आहे, पण आमच्यासारखे थोडेसे लांबचे पाहुणे आहेत तर आम्ही ते नाही नेलं तरी ही गोष्ट टाळू शकतो. जर एखादीने तो नेला, त्याच्यासाठी जर पाचवीसाठी लागणारा सामान जे किराणा असतो तो एकीने नेऊन दिला तर त्यात तिचं ते 1-1.5 महिन्याचं जे काम आहे ते होणार आहे. तर हे बाकीच्यांनी से नेऊन त्यांच्यावर लादणं, भले ते आवडीने घेऊ किंवा कोणी जबरदस्तीने घेणं, त्यांच्यावर लादण्यापेक्षा त्यातली जी रक्कम दिली जाईल तर त्या बाळासाठी, बाळाच्या आईसाठी, इवन कुटुंबासाठी तर त्याचा फायदा होईल. असं पहिले आम्ही प्रत्येक आमचे बचत गट हे फिक्स करणार. मग ग्रामसंघाच्या जेव्हा मिटिंग होतात तेव्हा आम्ही सगळ्यांना विचारणार की बाबा तुमच्या गटातून तुम्ही कसं झालंय, कोणाची किती इच्छा आहे, की यात बदल झालाय का. जर आम्ही आमचे पहिले गट सुधरवले तर बाकीच्यांना आम्ही सांगणार आणि सगळीकडे याची सांगणार की बाबा आम्ही केलंय अशा पद्धतीचा संकल्प, तुम्ही पण तो राबवावा.
तुम्ही पण करा.
आपल्या गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला किंवा महिलांचा काही कार्यक्रम असला, बाहेरचे पाहुणे आले की आपण सत्कार सन्मान करण्याची आपल्याकडे पद्धत आहे.
हो.
आपण शक्यतो शॉल देतो, एक नारळ देतो, शेवटी ते जातं कुठं ते
हो, आणि ते ही लोक
आणि
आपल्याला पण कळत नाही.
घरात अक्षरशः
त्याच्यामध्ये एक बदल होऊन की बाबा आलेल्या पाहुण्याला एखादं तुळशीचं रोप किंवा एखादं ऑक्सिजन देणारं झाड, एखादं कडुलिंबाचं
काल आपण तेच दिलंय.
हो
झाड, असं जर ही सुद्धा एक सुंदर संकल्पना
इवन त्याचं सुद्धा सांगेल मी सर की इवन काल आमच्याकडे जो कार्यक्रम झाला, आमच्याकडून तालुका पातळीवरून जे अधिकारी आले होते त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या सत्कारासाठी आम्ही श्रीफळ किंवा शाल वगैरे वापरलं नाही.
आहेच ना, आहेच ना,
त्यांना पण एक सुंदर तुळशीचं रोप दिलंय आणि त्यांना आपली वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे तुळशीचं रोप, ते त्यांना आम्ही देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे किंवा आदर केलेला आहे की बाबा तुम्ही आल्या ऋण.
म्हणजे न सांगताच आम्ही ह्या प्रथा चालू केलेल्या आहेत.
हा हा काही
सुरुवात म्हणजे
तुमची ही
गोष्टी अशा असतात की इतरांवर लादण्यापासून पेक्षा आपण स्वतःपासून जर सुरुवात
स्वतःपासून सुरुवात करा.
सुरुवात झालेली आहे आमच्याकडून.
केली तर त्या आपला आदर्श पुढची समोरची लोक पण ठेवतात. आणि आमचा तर संकल्प असेल की आमच्या गावाने स्वीकारले ना, शेजारच्या गावाला पण स्वीकारायला आम्ही त्यांच्याकडे पण सांगू, महिलांना सांगू का तुम्ही तुमच्यापासून आम्ही सुरुवात केली आहे, तुम्ही पण करा. आणि अजून उलट असं वाटतं आम्हाला की पूर्ण महाराष्ट्रभर हा उपक्रम राबावा. आणि जे हे सत्काराचं जे फॅड आहे ते आम्हाला तर मुळी आवडतच नाही ऍक्च्युली. तर त्याच्याबद्दल तुम्ही दुसरं काही द्या, झाडं द्या, त्या झाडाला ती एक उत्स्फूर्तता येईल त्यांना समोरच्या व्यक्तीला का झाड दिलं जाते. 10 झाडं दिली त्या पाहुण्याला तर निदान तो एक तरी लावेल.
आणि त्याचं संगोपन पण करील.
तुमची संकल्पना खूप छान आहे. फक्त जाता जाता आता आम्ही मंडळी ज्या संकल्पनेवर काम करतोय ती तुम्ही राबवा, ती एक तुम्हाला जाता जाता सांगून जातो. आता तुम्ही महिला भगिनी घरात सजावट करणे, गणपती बसवणे, ह्या सगळ्या गोष्टींची सजावट तुमच्याकडे असते किंवा दिवाळीला तोरणं आपण घराला लावतो. आता बरीच पद्धत आली की लोक आर्टिफिशियल फुलांची तोरणं आणतात.
हो,
बरोबर.
त्याचा सगळ्यात मोठा परिणाम आपल्या तालुक्यातले जी फुल शेती करणारे शेतकरी आहेत त्यांच्यावर झालाय.
त्यांच्यावर होत आहे. बरोबर,
फुलांना बाजार नाही, लोक आर्टिफिशियल फुलांची तोरणं आणली की ती धुवून परत ठेवून दिली, पुढच्या वर्षी परत तीच काढतो.
वापरले जातात.
तर त्याच्यावर आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहेत, आपण जर त्याच्यावर थोडीशी बंदी आणली तर आपली जी फुलं मार्केटला जातात सणासुदीला थोडासा त्याचाही बाजार वाढेल आणि शेतकऱ्यांना जरा फायदा होईल.
हो,
याही संकल्पनेचा तुम्ही विचार करावा.
खूप छान गोष्ट आहे.
नक्कीच नक्कीच.
नक्कीच नक्कीच. न सांगताही आता आमचा जो बचत गट आहे, ज्ञानेश्वरी बचत गट आहे, त्याचे मी अध्यक्ष आहे आणि हे आमचे मेंबर आहेत बाकीचे काही, म्हणजे प्रत्येकाचे गट जवळजवळ वेगळे आहेत. आम्ही प्रत्येक महिन्याला जी आमची मिटिंग केली जाते तर महिलांना एकत्र येण्यासाठी प्रत्येकाचे वाढदिवस करणं. आता ह्यावेळी ह्या वटपौर्णिमेपासून आम्ही असं ठरवलं की वर्षातून एक तरी झाड लावायचं आणि 12 जणांनी महिन्यातून ते एकदा बघायचं आणि त्याची काळजी घेतली जावी. लोकांना आपण नंतर सांगणार ना, जेव्हा आपण स्वतः करू ह्या गोष्टी अंमलात आणू तेव्हा आपण बाकीच्यांना सांगू. आणि एखादा छान गोष्ट जर पाहिली ना तर दुसऱ्यांना पण दुसऱ्या पण गटाला वाटणार, अरे खूप छान चाललंय हा.
तर आपण थोडंसं सगळे पुरुष प्रधान संस्कृतीत राहणारे आपण सगळी मंडळी, तुमच्या ह्या संकल्पनेचा गावातल्या पुरुषांनी किंवा तुमच्या घरातल्या पुरुषांनी त्यांची काय प्रतिक्रिया होती याच्यावर, त्यांना काय वाटलं?
नाही, सगळ्यांनी या गोष्टीचा खरं तर आदर केलाय का तुम्ही चांगला पायंडा पाडलाय. आणि ऍक्च्युली ते त्या फंदामध्ये नसतातच. आपल्याकडून पुरुष वगैरे जातात ना पूजेसाठी वगैरे, तर ते कधीच म्हणत नाही का मला माझ्याकडे साडी दे, ओटीचं सामान दे किंवा ड्रेस दे एखादा. मी त्यांना, ते जातात, खातात वगैरे छान आणि शुभेच्छा देतात आणि येतात. आणि तसंच असावं हे महिलांनी स्वतःवर लादून घेतलेले आहे. मी तर म्हणन की हे उपद्व्याप आपण स्वतःला लादून घेतले की रिकाम्या हाताने कसं जाऊ, हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. रिकाम्या हाताने नका जाऊ, त्यांच्या आनंदाच्या क्षणी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपली 101 रुपया द्या, त्याच्यात काही कमीपणा वाटण्याजोगं नाहीये, परंतु तो पैसा सत्कारणी नक्कीच लागेल.
उपयोगात येईल गोष्ट.
तुमच्या कार्याला शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>